15 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास संभाजीनगर येथील छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 473/2024 नुसार दाखल गुन्ह्यातील 4 ते 5 महिन्यापासून फरार असलेल्या मुख्य संशयित जयपाल प्रकाश गिरासे, राहणार मांढर शिवार, तालुका शिरपूर याला छावणी व शिरपूर शहर पोलिसांच्या संयुक्त पथकाने अटक केली. 24 सप्टेंबर 2024 रोजी 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी सोनगीर पोलीस ठाण्यात हजर होते. एका तरुणीसह संशयितांनी तिचे कार वाहनातून अपहरण करून तिच्यावर शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथे अत्याचार झाल्याची आपबीती कथन केल्याने सोनगीर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथील छावणी पोलीस ठाण्यात संपर्क साधला. छावणी पोलीस ठाण्यात आधीच सदर 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याच्या संशयावरून सप्टेंबर 2024 मध्ये गुन्हा दाखल होता. सदर अल्पवयीन मुलीस ताब्यात घेत संशयितांसह इतरांवर अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी बलात्कार आणि पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर संशयित गायब झाले होते. पोलीस पथकाने जयपालच्या मांढर शिवार येथील घरावर छापा टाकला. घर बंद असल्यामुळे पोलिसांनी दरवाजा तोडून घराची झडती घेतली. त्यामध्ये जयपालला तब्बल 2 तासांच्या शोधानंतर घराच्या भुयारातून ताब्यात घेतले. या कारवाईत छावणी पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी PSI S. A. Narale यांच्यासह शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, PSI Suresh Sonawane, police constable Prashant Pawar, Yogesh Dabhade, Govind Koli, महिला पोलीस स्वाती शाह यांच्या पथकाने महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. पुढील तपास छावणी पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.